नमस्कार, मॅक्स मनीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. तुमच्या आयुष्यावर आणि खिशावर परिणाम करणाऱ्या अर्थविश्वातल्या बातम्या पाहूयात. बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पाहूयात म्युच्युअल फंडासंदर्भातली. नवीन म्युच्युअल फंड योजनामुळं दिवसेंदिवस गुंतवणूकदारांच्या संख्येत वाढ होताना दिसून येत आहे. न्यू फंड ऑफरमुळं जुलै महिन्यात फंड हाऊसेसनी तब्बल सात लाख नवीन गुंतवणूकदार भांडवली बाजारात आणले आहेत. गेल्या सहा महिन्यांचा विचार करता ही वाढ सर्वाधिक आहे. जुलै महिन्यात बाजारात आलेल्या तीस एन एफ ओद्वारे गुंतवणूकदारांनी तब्बल तीस हजार चारशे सोळा कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे. मिड आणि स्मॉल कॅप म्युच्युअल फंडामध्ये वाढलेल्या गुंतवणुकीमुळे या योजनांच्या स्थैर्याबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. जूनमध्ये स्मॉल कॅप फंडामध्ये चार हजार चोवीस कोटी रुपये एवढी गुंतवणूक करण्यात आली. जुलै महिन्यात याच गुंतवणुकीत चोवीस टक्क्यांनी वाढ होत गुंतवणूकदारांनी सहा हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची गुंतवणूक केली, तर मिड कॅप फंडामध्ये अडतीस टक्क्यांनी गुंतवणूक वाढली. जूनमध्ये तीन हजार सातशे चौपन्न कोटी रुपये असणारी गुंतवणूक पाच हजार एकशे ब्याऐंशी कोटींवर पोहोचली. वाढलेल्या या गुंतवणुकीमुळे पन्नास टक्के पोर्टफोलिओ विकण्यासाठी लागणारा कालावधी वाढलेला आहे. त्यासोबतच एकाच क्षेत्रात जास्त गुंतवणूक होण्याचा धोका देखील वाढलेला आहे. आता बातमी शेअर बाजारासंदर्भातली. नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजेच एन एस ईच्या निफ्टी नेक्स्ट फिफ्टी निर्देशांकात फेरबदल करण्यात आले आहेत. Hindustan Zinc, Mazagon Dock Shipbuilding, Siemens Energy आणि सोलार इंडस्ट्रीज यांचा निफ्टी नेक्स्ट फिफ्टी निर्देशांकात समावेश करण्यात आला आहे. तर इंटरग्लोब एव्हिएशन म्हणजेच इंडिगो, स्विगी, डाबर आणि I C I C I Prudential Life Insurance यांना निर्देशांकातून वगळण्यात आले आहे. या कंपन्यांचे शेअर्स तीस सप्टेंबरपासून निफ्टी नेक्स्ट फिफ्टी निर्देशांकात सामील होणार आहेत. निर्देशांकात झालेल्या बदलामुळं या कंपन्यांमध्ये गुंतवणुकीचा ओघ वाढण्याची शक्यता आहे. शेअर बाजारात गेल्या आठवड्यात तेजीचा कल दिसून आला. या तेजीच्या पार्श्वभूमीवर सर्वाधिक मूल्य असलेल्या टॉप टेन कंपन्यांपैकी आठ कंपन्यांच्या एकत्रित बाजार भांडवलात तब्बल एक लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस कोटींची वाढ झाली. यामध्ये रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडने सर्वाधिक लाभ घेत आघाडी घेतली. रिलायन्स कंपनीच्या शेअरमधील जोरदार खरेदीमुळं बाजार मूल्यात लक्षणीय वाढ झाली आहे. आता बातमी निर्याती संदर्भातली. सरकारची निर्यात प्रोत्साहन मोहिमेसाठी एकूण पंचवीस हजार कोटींची तरतूद दोन हजार तीस एकतीस पर्यंत निश्चित होण्याची शक्यता आहे. निर्यात प्रोत्साहन मोहिमेसाठी दरवर्षी वाटप होणाऱ्या निधीत हळूहळू वाढ केली जाणार आहे. निर्यात प्रोत्साहन मोहीम सध्या अर्थ समितीच्या मंजुरीच्या प्रतीक्षेत आहे. समितीकडून हिरवा कंदील मिळाल्यानंतर हा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मंजुरीसाठी नेला जाणार आहे. मॅक्स मनीच्या बातमीपत्रात इथंच थांबूयात. पाहत रहा Max Maharashtra.